विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाविषयी अतिशय सोपे व सुंदर भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. गुरु घेऊनी माझा भार, शिकविती पोट तिडकीने फार. गुरु घेऊनी माझा भार, शिकविती पोट तिडकीने फार. आयुष्याच्या वळणावर आज गवसला मज बोध वृक्षाचा पार, गवसला मज बोध वृक्षाचा पार. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित ग्रामस्थ, माझे वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम आम्हाला ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत असलेल्या माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, भारताचे माजी राष्ट्रपती, प्रसिद्ध तत्वज्ञ, एक आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर हा जन्मदिवस भारतभर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या आयुष्यात आपल्या शिक्षकांचे योगदान खूप मोलाचे असते. शिक्षण व शिक्षकांशिवाय आपण आपल्या जीवनाची कल्पनाही करू शकत नाही. अगदी बोटाला धरून शाळेत येण्याचा हा ज्ञान व संस्कारदायी प्रवास महाविद्यालयीन शिक्षणापर्यंत सुरू असतो. या प्रवासात ज्ञानाबरोबरच अनेक जीवनमूल्ये व जीवन कौशल्येही नकळत शिकत असतो. शिक्षक दिन संपूर्ण भारतभरातील शाळा व महाविद्यालयांमध्ये विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. या दिवशी अनेक विद्यार्थी शिक्षक बनून वर्गात शिकवण्याचे काम करतात. या शिक्षक दिनाच्या प्रसंगी सर्व विद्यार्थी आपल्या शिक्षकांना भेट कार्ड, फूल, भेटवस्तू इत्यादी देऊन शुभेच्छा देऊन आशीर्वाद घेतात. शिक्षक हा शब्द 3 अक्षरांपासून बनला आहे. शी म्हणजे शीलवान, क्ष म्हणजे क्षमाशील आणि क म्हणजे कर्तव्यनिष्ठ. असेच आहेत आपल्या शाळेतील सर्व शिक्षक. माझ्या शिक्षकांचे वर्णन करताना मला फक्त एवढेच म्हणावेसे वाटते, गुरुविन न मिळे ज्ञान, गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया.
चला तर मग आपल्या सर्वांना ज्ञानामृत पाजून आपल्या जीवनाला सकारात्मक दिशा देत असलेल्या सर्व शिक्षकांना आदर, सन्मान व गतवैभव मिळवून देण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.